नमस्कार, मी श्री गणेश शेंडे, जिल्हा परिषद आदर्श केंद्रशाळा मेटगुताड, तालुका महाबळेश्वर या ठिकाणी कार्यरत आहे. आमच्या उच्च प्राथमिक गटातील हा ई गव्हर्नन्सचा स्टॉल आम्ही या ठिकाणी उभारलेला आहे. शासकीय विविध योजना, विद्यार्थ्यांच्या आवश्यक योजना असतील, त्याचबरोबर शिक्षकांच्यासाठी ऑनलाईन माहिती फेरिंगच्या काही योजना शासनाच्या वतीनं ज्या शासकीय पोर्टलवर असतात, त्यामध्ये NEP 2020मधील सर्वात महत्त्वाच्या उमंग, Unified Mobile Application for New Age Governance ही महत्त्वाची योजना या दृष्टिकोनातून आम्ही प्रक्षेपित केलेली आहे. त्याचबरोबर टोबॅको फ्री स्कूल सलाम मुंबई फाउंडेशन यांच्यामार्फत राबवण्यात येत असलेलं गेल्या 10 वर्षापासून सातत्यानं राबवणूक केलेली हे अभियान जे आहे की तंबाखू सेवनास 100 यार्डपर्यंत मुलांना प्रतिबंध, हे आम्ही याद्वारे केलेलं आहे. त्याचबरोबर स्वीप चॅट नावाचं आपण गेल्या 3 वर्षापासून पाहतोय की विद्या समीक्षा केंद्र VSK app, smart उपस्थिती, विद्यार्थ्यांची दैनंदिन उपस्थिती आपण याद्वारे नोंदवू शकतो. त्याचबरोबर दर शनिवारी इयत्ता निहाय, इयत्तावार स्वाध्याय, विषयवार स्वाध्याय, त्याचबरोबर पॅट परीक्षा, विद्यार्थ्यांचे गुण भरण्यासंदर्भानं आयोजित हे स्वीप चॅट ॲप आपल्याला खूप उपयुक्त असं आहे. त्याचबरोबर उल्हास ॲप, नवभारत साक्षरता अभियान कार्यक्रम यासाठी गेल्या 5 वर्षामध्ये जन जन साक्षर करण्यासाठी जो विडा उचललेला आहे, त्यामध्ये उल्हास ॲपची भूमिका फार महत्त्वाची आहे. प्रौढांना साक्षर करण्यासाठीचं हे ॲप विकसित करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर प्रशस्त ॲप, शाळांमध्ये दिव्यांग असलेल्या मुलांची तपासणी करण्याकरता हे महत्त्वानं वापरलं जातं. त्याचबरोबर वैयक्तिक दस्तऐवज जतन करण्यासाठी सर्वांना माहितीच असेल, परिचित असेल असं डिजी लॉकर नावाचं फेब्रुवारी 2015पासून सुरू करण्यात आलेलं डिजी लॉकर नावाचं ॲप हे फार उपयुक्त आहे. त्याचबरोबर ई गव्हर्नन्समध्ये सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला जर पाहायचं असेल तर यामधून आपल्याला काय काय मिळतं, तर इन्फॉर्मेशन, माहिती बऱ्याच प्रमाणात आपल्याला मिळते. त्याच्यावर प्रोसेस केली जाते, प्रक्रिया केली जाते. त्यानंतर ती माहिती शिक्षकांसाठी, समाजासाठी, विद्यार्थ्यांसाठी अतिशय उपयुक्त अशी असते. आणि यासाठी सगळ्यात महत्त्वाचं असते ती टेक्नॉलॉजी असते. आणि ह्या टेक्नॉलॉजीच्या सहाय्यानं आता कॉम्प्युटर माझ्या हातात म्हणून आपण मोबाईलद्वारे ई गव्हर्नन्सच्या सगळ्या सुविधा या आपण भरू शकतो. NEP 2020मध्ये शालेय शिक्षणामध्ये आपल्याला राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 हे आपल्याला आलेलं आहे, माहिती आहे. बऱ्याच 34 वर्षानंतर, तब्बल 34 वर्षानंतर राष्ट्रीय शैक्षणिक धोरण बदलून राष्ट्रीय शिक्षण धोरण आलेलं आहे 2020, अर्थात NEP 2020. यामध्ये शालेय शिक्षणामध्ये आमूलाग्र असे बदल झालेले आहेत आणि हे बदलसुद्धा अधोरेखित करण्यासाठी आपल्याला ई गव्हर्नन्सचा फार मोठा फायदा होत आहे. त्याचबरोबर आपल्या सर्वांना माहिती असेल ते म्हणजे विद्यांजली नावाचं पोर्टल. प्रत्येक शाळेचं रजिस्ट्रेशन या विद्यांजली पोर्टलवर झालेलं आहे. त्याचबरोबर स्टार्स नावाचं जे ॲप आहे, Scheme for Transformational and Advance Research in Sciences असं सांगणारं हे स्टार्स नावाचं ॲप आहे. त्याचबरोबर DBT, कालच तुम्ही पाहिलं असेल या DBTद्वारे कोट्यावधी रुपये डायरेक्ट टू बँक ट्रान्सफर, म्हणजे लाभार्थ्याच्या खात्यावर प्रत्यक्ष किंमत किंवा प्रत्यक्ष लाभ त्या लाभार्थ्याच्या खात्यावर देण्याची जी योजना आहे, ती आपले सरकार यामार्फत DBT, direct bank transfer. यामध्ये NSP आहे, नॅशनल स्कॉलरशिप पोर्टल असेल, त्याचबरोबर सुवर्ण महोत्सवी स्कॉलरशिप असेल, पोस्ट मॅट्रिक स्कॉलरशिप असेल, त्याचबरोबर CM Vayoshri योजना असेल, अशा विविध योजना DBTद्वारे राबवले जातात आणि त्याचा प्रत्यक्ष फायदा लाभार्थ्याला त्याच वर्षामध्ये होत असतो. अशा पद्धतीनं विविध ॲप्सच्या द्वारे ई गव्हर्नन्सनं सजलेला हा आमचा स्टॉल आहे. त्याचबरोबर आपल्या सर्वांच्या आवडीचं आणि सर्वांना आवश्यक असणारं सरल पोर्टल, यामध्ये सरल पोर्टलवर अंतर्भूत असलेलं शालेय भौतिक सुविधांची माहिती देणारं स्कूल पोर्टल असेल, शिक्षकांची माहिती देणारं स्टाफ पोर्टल असेल, त्याचबरोबर विद्यार्थ्यांची माहिती देणारं स्टुडंट पोर्टल असेल. त्याचबरोबर आपल्या सर्वांच्या आवडीचा जिव्हाळ्याचा प्रश्न जो आहे तो म्हणजे संच मान्यता, त्याचबरोबर प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना अर्थात MDM ज्याला आपण म्हणतो, या योजनेचं देखील ऑनलाईन रोजच्या रोज आपण उपस्थिती नोंदवत असतो. आता NEP 2020मध्ये जे प्रगतीपत्रक बदललेलं आहे, ज्याला आपण समग्र प्रगतीपत्रक असं म्हणतो, होलिस्टिक प्रोग्रेस कार्ड HPC 360 डिग्रीमध्ये विद्यार्थ्याचं मूल्यांकन करणारं साधन म्हणजे HPC आहे. होलिस्टिक प्रोग्रेस कार्ड, समग्र प्रगती पुस्तक, स्वयंमूल्यांकन, शिक्षक मूल्यांकन आणि सहाध्यायी मूल्यांकन याद्वारे मुलांचं मूल्यांकन आता होणार आहे. त्याचबरोबर स्क्वॉप म्हणजे शाळा शिस्तीचं नवीन रूप, School Quality Assessment and Assurance Framework, शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा, यामध्ये क्षेत्र, उपक्षेत्र, मानक, वर्णन यांची विधानं, जवळपास 128 मानकं आपल्याला यापुढे भरावी लागणार आहेत. याचं रजिस्ट्रेशन गेल्याच आठवड्यामध्ये आपण केलेलं आहे. यामध्ये प्रामुख्यानं सहा क्षेत्र आपल्याला पाहायला मिळतात. अभ्यासक्रम, अध्यापनशास्त्र आणि मूल्यांकनाची 44 क्षेत्र आहेत, मानकं आहेत. त्याचबरोबर पायाभूत सुविधांची 30 मानकं आहेत. मानव संसाधन आणि शालेय नेतृत्वाखाली 12 मानकं आपल्याला पाहायला मिळतात. समावेशित पद्धती आणि लिंग समभावामध्ये 14 मानकं आहेत. व्यवस्थापन संनियंत्रण आणि प्रशासनामध्ये 17 मानकं आहेत आणि लाभार्थी समाधानामध्ये 11 मानकं, अशी मिळून 128 मानकांनी हे स्क्वॉप मूल्यांकन आपल्याला इथून पुढे करावं लागणार आहे. आता याचा कार्यप्रदर्शन जो स्तर आहे, आपल्याला आतापर्यंत माहिती होतं, त्यामध्ये सहा स्तराचं मूल्यांकन होतं, परंतु आता इथून पुढे चारच स्तरांचं मूल्यांकन राहणार आहे. पहिला स्तर आहे तो म्हणजे प्रारंभिक आहे, दुसरा आहे तो प्रगतिशील आहे, म्हणजे विकसनशील अवस्था आहे इथे, त्यानंतर तिसरा आहे तो प्रगत आहे, ॲडव्हान्स आहे, परंतु त्यामध्ये तो परिपूर्ण नाही. परिपूर्ण होण्यासाठी त्याला अजून एक पायरी चढावी लागेल, तेव्हा तो प्रवीण या स्तरावर जाईल. प्रत्येक विद्यार्थी प्रारंभिक स्तरापासून प्रवीण या स्तरापर्यंत ई गव्हर्नन्सद्वारे आपल्याला न्यायचा आहे. आणि हे HPC, आत्ताच मी जे सांगितलं, हे HPC card आपल्याला ऑनलाईन ठेवायचं आहे. त्यामुळं ई गव्हर्नन्सचा फायदा आपल्याला या दृष्टिकोनातून प्रत्येक मुलासाठी प्रत्येक शिक्षकासाठी आणि प्रत्येक शाळेसाठी होणार आहे. यामध्ये सांगायचं झालं तर अजून परत आहे, Performance Assessment Review Analysis and Knowledge for Holistic Development. परकचा सर्वे दरवर्षी भारत सरकारद्वारे होणार आहे. निपुण भारत हे अभियान आपण गेली 3 वर्ष राबवतोय. National Initiative for Proficiency in Reading with Understanding and Numeracy हे अत्यंत महत्त्वाचं असं निपुण अभियान हे आपण राबवत आहोत. त्याचबरोबर UDISE plus, शाळेच्या महत्त्वाचा अत्यंत घटक जर कोणता असेल तो म्हणजे UDISE plus आहे. त्यामध्ये आपण शालेय भौतिक सुविधांची माहिती भरतो. यामध्ये प्रोफाईल आणि फॅसिलिटीज येतात. त्याचबरोबर शिक्षकांची माहिती, यामध्ये जवळपास 55 कलमी माहिती आपण भरत असतो आणि विद्यार्थ्याची माहिती, आता नव्यानं आलेला अपार ID, त्याचबरोबर National Education Number, NEP number हा नव्याने यावर्षी PEN number, Permanent Enrolment Number हा देखील नव्यानं आपल्याला समाविष्ट झाल्याचा दिसतो. आणि अखेरीस मी सांगेन की संगणक शास्त्रातला मोफत अभ्यासक्रम प्रदान करण्यासाठी स्वयं नावाचं ॲप, फ्री ऑनलाईन एज्युकेशन आपल्याला या ई गव्हर्नन्सनं उपलब्ध करून दिलेलं आहे. आपण सर्वांनी या सर्व योजनांचा लाभ घ्यावा, त्याचबरोबर आपल्या विद्यार्थ्यांना द्यावा, एवढं मी सांगेन आणि थांबेन. धन्यवाद.